उपवासाला बघा तेलकट तुपकट खावंच वाटत नाही, पण साबुदाणा खिचडी बनवा, साबुदाणा वडे बनवा किंवा थालीपीठ बनवा, काहीही बनवलं तरी तेला तुपाचा वापर करावाच लागतो. पण आज आपण इथे एकही थेंब तेल तूप न वापरता हे असे इतके मस्त लुसलुशीत उपवासाचे फुलके बनवणार आहोत. जरी हा पदार्थ पोटभरीचा असला तरीही बनवण्यासाठी जरासुद्धा तेलाचा तुपाचा न वापर करता हा फुलका बनवलेला आहे. यासोबत आपण बटाट्याची भाजी आणि मस्त अशी चटणीही बनवणार आहोत. हा फुलका बनवण्यासाठी आपण एकही थेंब तेल तूप वापरलेलं नाही, तरीही हा फुलका किती मस्त फुगलेला आहे तुम्ही बघू शकताय. छान टम्म असा फुगलेला आहे. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. रेसीपी अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. फुलके बनवण्यासाठी इथे आपल्याला साबुदाण्याचं पीठ लागणार आहे. तर ते साबुदाण्याचं पीठ कसं बनवायचं हे बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा साबुदाणा भाजायचा आहे. तर इथे मी दोन कप साबुदाणा घेतलेले आहेत. आता हा साबुदाणा भाजण्यापूर्वी आपल्याला यावरती असं थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून साबुदाणा आतपर्यंत छान खमंग भाजले जातील आणि मग त्यापासून जे पीठ तयार होतं ना ते सुद्धा अगदी मस्त आणि बारीक तयार होतं. दोन ते तीन चमचे पाणी असं या साबुदाण्यावरती शिंपडून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती हा साबुदाणा चांगला फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर मंद गॅसवरतीच हा साबुदाणा आपल्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी मंद आचेवरती हा साबुदाणा छान फुलेपर्यंत मस्त असा भाजून घेतलेला आहे. बघा, रंग बदललेला नाही, पण साबुदाण्याचा प्रत्येक दाणा मस्त असा फुललेला आहे. आता हा भाजलेला साबुदाणा आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. थंड होटी होईपर्यंत वाट पाहायची आहे, कारण गरम गरम जर साबुदाणा मिक्सरला फिरवला तर तो मिक्सरमध्ये चिकट होऊ शकतो आणि अगदी हवं तसं बारीक पीठ तयार होणार नाही. त्यामुळे साबुदाणा पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून याचं शक्य होईल तितकं आपल्याला बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे तयार केलेलं पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जर काही साबुदाण्याचे मोठे कण शिल्लक राहिले असतील तर ते चाळल्यामुळे वरती राहतील. आता याच पद्धतीने मी सगळ्या साबुदाण्याचं पीठ तयार करून चाळून घेतलेलं आहे. तर बघा, इथे आपले साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तीन मोठ्या आकाराचे उकडून घेतलेले बटाटे घालायचे आहेत. तर इथे मी तीन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घेतली. आता हे बटाटे आपल्याला किसणीने किसून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मोठ्या आकाराचे आहेत म्हणून मी तीन बटाटे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मध्यम आकाराचे बटाटे असतील तर चार बटाटे घ्या. बटाटा असा बारीक किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा मॅश होतो, त्याचे मोठे कण राहत नाहीत किंवा मोठे तुकडेही यामध्ये पडले जात नाहीत. त्यामुळे आपलं पीठ एकसारखं मळलं जातं. त्यामुळे बारक्या किसणीनेच हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे.
सगळा बटाटा किसून घेतला. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आवडत असल्यास यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीही ठेचून घातला तरीही चालेल, पण इथे या फुलक्यांसोबत मी बटाट्याची भाजी आणि चटणी बनवणार आहे म्हणून हिरवी मिरची घातली नाही. आता हे साबुदाण्याचं पीठ आणि उकडलेला बटाटा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी गरज वाटली तर तुम्ही यामध्ये थोडंफार पाणी घालू शकता, पण सुरुवातीला आपल्याला बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये बरंचसं मॉइश्चर असतं, त्यामध्येच हे पीठ छान भिजलं जातं, पण गरज वाटली तर अगदी एखाद दुसरा चमचा पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ चांगलं मऊसूत भिजवून घ्यायचं आहे, कारण जसजसं वेळ जाईल तसतसं हे पीठ थोडं घटसर होतं. बघा, इतपत मऊसूत पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ झाकून आपण थोड्या वेळाकरता बाजूला ठेवून देऊयात. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण फुलक्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आहेत, सोबतच एक वाटी भाजलेले शेंगदाणे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. चटणी कितपत तिखट हवी आहे त्यानुसार इथे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये थोडी कोथिंबीर घालू. उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा साखर घालू आणि सुरुवातीला पाणी न घालता हे थोडं वाटून घेऊ. नंतर चटणी घट्ट पातळ कशी हवी आहे यानुसार पाणी घालून याला एकदम बारीक वाटून घेऊ. पाण्यासोबत यामध्ये तुम्ही दोन चमचे दही किंवा अर्धा लिंबाचा रसही घालू शकता. मी फक्त पाणी घालूनच याला बारीक वाटून घेते. मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता, पण मी या चटणीला छान तडका देणार आहे. तर तडका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तूप गरम करून घेतलेला आहे. तेल घातला तरीही चालेल. तूप चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरे घातले. जिरे मस्त असे फुलले आहेत. आता हा तयार तुपाचा तडका या चटणीवरती घालू आणि मिक्स करून घेऊ. असा चटणीवरती तडका घातला ना चटणीची चव दुपटीने वाढते. आंबट, गोड, तिखट चवीची चटणी तयार झाली. चटणी तयार झाली. आता ही चटणी थोड्या वेळाकरता बाजूला ठेवून देऊ आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊ. बटाट्याची भाजी बनवण्याकरता इथे मी गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये साधारण दीड चमचे शेंगतेल घालून घेऊ. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुलले की यामध्ये दहा बारा कढीपत्त्याचे पाने घालू. नंतर यामध्ये हिरवी मिरची घालू आणि याला चांगलं परतून घेऊ.
इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक करून घेतल्या आणि ते या फोडणीमध्ये घातल्या. उपवासाला जर आलं चालत असेल तर तुम्ही मिरचीसोबत आलंही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. जर मिक्सरला हे बारीक करायचं नसेल तर तुम्ही मिरची बारीक चिरूनही यामध्ये घालू शकता. तसंच मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरची चांगली परतून झाली की आता यामध्ये उकडलेले बटाटे घालू. इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून त्याच्या अशा फोडी बनवून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये घालू आणि याला हलवून मिक्स करून घेऊ. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि याला चांगलं हलवून मिक्स करून घेऊ. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला चांगलं परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. जर उपवासाला कोथिंबीर चालत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. सगळं परत एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. तयार झाली आपली उपवासाची बटाट्याची भाजी. भाजी तयार झाली, चटणी तयार झाली, तोपर्यंत आपलं फुलक्याचं पीठही चांगलं भिजलं गेलेलं आहे. आता आपण फुलका बनवायला घेऊयात. आता जर तुम्हाला वाटलं की हे पीठ खूप घट्ट झालं आहे तर याला तुम्ही थोडंसं पाण्याचा हात लावून मळून घेऊ शकता. आता हवं तेवढं कणिक काढून घ्यायचं आहे आणि हातावर असं चांगलं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे फुलका लाटताना क्रॅक्स येत नाहीत. आता हा गोळा साबुदाण्याच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि हा फुलका लाटून घ्यायचा आहे. हे लाटताना तुम्ही साबुदाण्याचं पीठ, शिंगाड्याचं पीठ वापरू शकता. आता हा फुलका लाटत असताना जर याला क्रॅक्स जात असतील तर ते क्रॅक्स असे हाताने थोडे दाबून घ्यायचे, म्हणजे त्याचे क्रॅक्स मिटले जातील. आता हा हवा तसा पातळ फुलका आपल्याला लाटून घ्यायचा आहे. बघा, सहज आपण चपाती लाटतो अगदी तसंच हे लाटून होते. फार जोर लावायचा नाही, हलक्या हाताने मस्त असा फुलका हवा तितका पातळ आणि हवा तितका मोठा लाटू शकता. आता इथे मी खूप लहान फुलके बनवणार नाही, तर चपातीसारखे मोठे मोठेच करणार आहे. जर तुम्हाला छोटे छोटे फुलके करायचे असतील तर तुम्ही करू शकता. आता हा फुलका लाटत असताना फार साबुदाण्याचं पीठ लावायचं नाही, कारण हे भाजताना आपण तेलाचा तुपाचा वापर करणार नाही, त्यामुळे हा फुलका पिटूळ व्हायला नको म्हणून कमीत कमी पिठाचा वापर करून चांगला पातळ असा फुलका लाटून घेतलेला आहे. बघा काय मस्त असा फुलका लाटून झालेला आहे. आता लाटल्यानंतर जर याच्या कडा खूप चिरल्या आहेत असं वाटलं तर याला एकसारखं करून घ्या. आता हा फुलका आपण भाजून घेऊ. तर इथे मी गॅसवरती आधीच तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा आपल्याला चांगला गरम करून घ्यायचा आहे, नंतरच त्यावरती हा फुलका घालायचा आहे. आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आणि हा फुलका दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे. हलकेसे बुडबुडे आले किंवा साधारण एक अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला पहिली बाजू उलटवून घ्यायची आहे.
आता दुसरी बाजू मात्र आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. याला हलकेसे डाग पडले पाहिजेत इतकं याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने फिरवून फिरवून हा पराठा मी यावरती हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता हा पराठा आपल्याला उलटवून घ्यायचा आहे. बघा, यावरती छान असे हलकेसे डाग आलेले आहेत. आता याच्या कडा चांगल्या भाजाव्यात म्हणून उलताण्याने असं दाबून घेत आहे. बघा काय मस्त टम्म असा टुमटुमीत फुलका फुललेला आहे. इतका छान होतो ना, जराही तेल तूप न लावता सुद्धा छान असे मऊ लुसलुशीत टम्म फुगलेले हे फुलके बनून तयार होतात. आता जर तुम्हाला आवडत असेल तर यावरती तुम्ही थोडं तूप किंवा शेंगतेल लावला तरीही चालेल. बघा काय मस्त असा फुलका बनून तयार झालेला आहे. आता हा फुलका आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने दुसरा किंवा सगळेच फुलके बनवून भाजून घेऊयात. उपवासाला आपण साबुदाणा खिचडी करतो किंवा साबुदाणा वडा करतो, त्यावेळी बरंचसं तूप किंवा तेल खाल्ल्यामुळे ॲसिडिटी होते, जळजळ होते. पण या पद्धतीने तुम्ही फुलके केलात तर मात्र पोटभरीचे पण होतात आणि पचायलाही हलके होतात. नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा असे थोडेसे काहीतरी वेगळे आणि अजिबात तेलकट तुपकट नसणारे हे फुलके, बटाट्याची भाजी आणि चटणी एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हे असे टम्म फुगलेले मऊ लुसलुशीत फुलके, बटाट्याची भाजी, चटणी, ताक किंवा दही अप्रतिम लागतात. तर आजची ही रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.